जो मुहूर्त आयोजित केला आहे, त्याचे आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील, राजेश्री पाटील आणि खास करून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार होतोय ते ओक, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, स्वतः त्यांनी निर्मिती करण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे, बरेचसे प्रयत्न करून यशस्वी पण झालेले आहेत. आणि इथं प्रथमच खऱ्या अर्थाने हा मांगरोळ गावामध्ये मुहूर्त होतो. जयेश पाटील हा होतकरू तरुण, त्याला एका चित्रपटामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी आपण देतात, त्याबद्दल मी या गावाच्या वतीने, आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. हा चित्रपट वारी आमच्या भावनेशी निगडीत असा हा नाव आहे. वारी हा आमच्या ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक वेगळं वैभव आहे. पंढरपूरला जाणारा, आळंदीला जाणारा एक मनात भावना घेऊनच त्या एक चांगल्या पद्धतीने होतात. आणि त्या वारीला आमचे राजेश पाटील 11 महिने वेगळ्या वारीत असतात, पण एक महिना त्यांचा असतो तो त्या वारीसाठी असतो आणि ती वारी एवढी यशस्वी करतात, त्यामुळं हा वारी चित्रपट तुमचा एकदम यशस्वी होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी मनापासून या चित्रपटाला आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने, आमच्या जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर आहोत, हाच तुम्हाला संदेश देतो. नवीन कलाकारांना एक चांगली आपण संधी देता आणि नवीन कलाकार पुढे येणं ही काळाची गरज आहे. तरुण मुलं मुली आता खूप चांगल्या प्रकारचं कलेमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न होतोय, त्याला मनापासून शुभेच्छा देतोय. तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि याचा मुहूर्त झाला असं मी जाहीर.